नमस्कार, मी Prashant Kadam. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्यानं ज्या गोष्टीची चर्चा होत होती, ठाकरे बंधू एकत्रित येणार का, तर त्याच्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची घोषणा आज सकाळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी केलेली आहे. आणि शेवटी हे ठरलेलं आहे की पाच जुलैला शनिवारी मुंबईमध्ये गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान हा जो मराठीसाठी मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चामध्ये हे दोनही बंधू एकत्रित असतील. खरं तर मराठीच्या मुद्द्यावरती जर ते एकत्रित आले नसते, एकच मोर्चा दिसला नसता, दोघांचे वेगवेगळे मोर्चे दिसले असते, तर कदाचित त्यांच्या एकीबद्दलचे प्रश्न जे आहेत ते अधिक उपस्थित झाले असते. आणि कालपासून आपण त्याचीच चर्चा करत होतो की जर मराठीचा मुद्दा आहे, त्याच्यावरती दोघांची समान भूमिका आहे, तर मग केवळ चोवीस तासाच्या अंतरानं दोन वेगवेगळे मोर्चे नेमके का निघता आहेत? आणि शेवटी हे जाहीर झालं की हे दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्रितपणे एका मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. आता आज संजय राऊत यांनी सुरुवातीला एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमधून हे जाहीर करून टाकलं की दोन्ही बंधू जे आहेत ते एकाच दिवशी एकच मोर्चा निघणार आहे आणि त्याच्यामध्ये हे दोघे एकत्रित असतील. गमतीची गोष्ट ही पण होती याच्यामध्ये की संजय राऊतांनी दोन ट्विट केले, म्हणजे दोन भाषेतले ट्विट होते. एक ट्विट जे आहे ते मराठीमधलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी राज आणि उद्धव ठाकरे या दोघांचा एकत्रित फोटो ट्विट केला, ज्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला बाळासाहेब ठाकरे दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये लिहिलं की महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल, जय महाराष्ट्र. अगदी एका ओळीची ही कमेंट होती. इंग्लिशमधलं जे ट्विट होतं त्याची सुरुवात जय महाराष्ट्र आणि खाली लिहिलेलं होतं there will be a single and united march against compulsory Hindi in Maharashtra schools, Thackeray is the brand, असं म्हणत त्यांनी दोन व्यक्तींना त्या ट्विटमध्ये टॅग केलेलं होतं. पहिले व्यक्ती होते देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आणि दुसरे व्यक्ती आहेत अमित शहा, देशाचे गृहमंत्री. त्याच्यामध्ये सुद्धा उद्धव आणि राज ठाकरे यांचा एकत्रित फोटो जो आहे तो वापरला गेलेला होता. म्हणजे संजय राऊतांच्या या ट्विटनं संपूर्ण महाराष्ट्राला हे कळलं की हे दोन्ही बंधू एकत्रितपणे एकाच मोर्चामध्ये दिसणार आहेत. एक प्रकारे दोघांच्या जाहीर एकत्रित येण्याची ही पहिली घोषणा होती आणि ती संजय राऊतांनी केली. बऱ्याच लोकांना हा इतिहास जो आहे तो कदाचित फारसा डिटेलमध्ये माहिती नसेल, पण ज्यावेळी शिवसेना एकत्रित होती तेव्हा त्या एकत्रित से शिवसेनेमध्ये संजय राऊत आणि राज ठाकरे यांचे संबंध अतिशय उत्तम होते. आणि इतकंच काय, अगदी राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेनेतून राजीनामा दिलेला होता तेव्हा त्या राजीनाम्याचं जे पत्र आहे ते पत्रसुद्धा संजय राऊतांनी लिहिलेलं होतं की काय, अशा पद्धतीची एक चर्चा त्यावेळी होती. आणि बाळासाहेब ठाकरेंनी ज्या क्षणी ते राज ठाकरेंचं पत्र बघितलेलं होतं ते पत्र बघितल्या बघितल्याच हे बहुधा संजयने लिहिलेलं आहे अशा पद्धतीची एक कमेंट केलेली होती. The cousins Thackeray नावाचं पत्रकार धवल कुलकर्णी यांचं जे पुस्तक आहे जे इंग्लिशमध्ये आहे आणि नंतर त्याचा मराठी अनुवादसुद्धा करण्यात आलेला आहे, त्या त्या पुस्तकामध्ये या संदर्भातला तपशील जो आहे तो अगदी सविस्तरपणे नमूद केलेला आहे. त्यामुळं ही एक इंटरेस्टिंग घडामोड म्हणावी लागेल की त्यावेळी राज ठाकरे जेव्हा दूर जात होते त्याची घोषणा किंवा त्यांच्या राजीनाम्याचं पत्र ज्यांनी लिहिलेलं होतं त्याच संजय राऊतांनी आज संपूर्ण महाराष्ट्राला हे दोघे इतक्या वर्षानंतर, जवळपास वीस वर्षानंतर एकत्रित येत आहेत याच्याबद्दलची पहिली बातमी जी आहे ती ट्विटच्या माध्यमातून दिली. आणि नंतर त्यांनी पत्रकार परिषद जी घेतली त्याच्यामध्ये सुद्धा हे कसे एकत्रित येत आहेत, काय नेमकं घडलं गेल्या चोवीस तासामध्ये याच्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती दिली. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की जर ते दोघे एकत्रित येत आहेत तर कोण कुणाच्या मोर्चामध्ये सहभागी होणार, कारण उद्धव ठाकरेंनी काल पत्रकार परिषदेमध्ये जी घोषणा केलेली होती त्याच्यानुसार सात तारखेला म्हणजे सोमवारी आझाद भवन इथं जे धरणं आंदोलन होणार होतं त्या धरणं आंदोलनामध्ये ते सहभागी होणार होते. राज ठाकरेंची आधीची तारीख जी आहे ती सहा जुलै होती, नंतर त्यांनी ती बदलून पाच जुलै केलेली होती. त्यामुळं राज ठाकरे सात जुलैच्या मोर्चामध्ये जाणार की उद्धव ठाकरे पाच जुलैच्या मोर्चामध्ये येणार हा सुरुवातीला प्रश्न होता. पण त्याच्याबद्दलचं संभ्रम जे आहे ते राज संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेमध्ये दूर झाले आणि राऊतांच्याच पत्रकार परिषदेमध्ये हे पण आपल्याला कळलं की राज ठाकरेंनी त्यांच्या मोर्चाची जी तारीख बदलली, सहा जुलैच्या ऐवजी ती पाच जुलै केली, ती सुद्धा संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं विनंती झाल्यानंतर, कारण सहा तारखेला रविवार जरी असला तरी त्या दिवशी आषाढी एकादशी पण आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी माध्यमांचं पण वार्तांकन त्याच्यामध्ये बिझी असतं, लोकांसाठी सुद्धा एक तो वेगळा सोहळा असतो आणि म्हणून तारीख बदलावी, सहा ऐवजी ती पाच करावी ही विनंती जी आहे ती उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांच्या वतीनं करण्यात आली आणि त्याच्यानंतर ती तारीख राज ठाकरेंनी बदललेली आहे. म्हणजे आधीची सहा तारीख पाच तारीख झाली आणि मग त्या पाच तारखेला हे दोघंही बंधू आता एकत्रितपणे दिसणार आहेत. काल जो सिक्वेन्स होता त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद, दीपक पवार जे मराठी भाषा अभ्यास केंद्राचे अध्यक्ष पण आहेत आणि या संपूर्ण कृती समन्वय समिती जी आहे त्याचे पण ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद झाली. ज्यावेळी मातोश्रीवरती ही पत्रकार परिषद होती त्याच्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये राज ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची तारीख आणि त्यांचा मोर्चा जाहीर केलेला होता. संजय राऊतांनी जो सिक्वेन्स सांगितलेला आहे त्याच्यानुसार राज ठाकरेंचा फोन आला संजय राऊतांना आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की दोन मोर्चे जे आहेत ते एकाच मुद्द्यावरती निघ निघणं हे बरं दिसत नाहीये आणि म्हणून त्यांनी विनंती केल्यानंतर मग त्यांच्या विनंतीनुसार संजय राऊत राज ठाकरेंचा निरोप घेऊन उद्धव ठाकरेंच्याकडे पोहोचले आणि उद्धव ठाकरेंनी पण या संपूर्ण गोष्टीमध्ये आपला पण काही अहंकार नाहीये, आपण पण या सगळ्या मुद्द्यावरती एकत्रित नक्कीच येऊ असं म्हणत शेवटी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं ठरवलेलं आहे. म्हणजे पाच जुलैला शनिवारी जो मोर्चा दिसेल त्याच्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्रित असतील. आता पहिली गोष्ट तर सगळ्यांच्या मनामध्ये साहजिकच ही येईल की केवळ मोर्चासाठी हे एकत्रित येत आहेत की पुन्हा भविष्यातल्या सगळ्या राजकीय गोष्टींची सुद्धा त्याच्यामध्ये नांदी असणार. आता या मोर्चाबद्दल हे क्लिअर केलं जात आहे की हा मोर्चा जो आहे तो राजकीय मोर्चा नाही आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचे झेंडे नसतील आणि त्यामुळं मराठी भाषेसाठी दोघे एकत्रित येत आहेत एवढं याच्यामधनं दिसतं आहे. कदाचित भविष्यामध्ये जरी त्यांना वेगळ्या भूमिका घ्यायच्या असतील तरी ते असे म्हणू शकतील की तेव्हा आम्ही फक्त मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्रित आलेलो होतो, जो बिगर राजकीय मुद्दा होता आणि ज्याच्यामध्ये आम्ही आधीच स्पष्ट केलेलं होतं की त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय उद्देश नसेल. त्यामुळं ही केवळ एक पहिली पायरी आहे, त्या निमित्तानं दोघे जाहीरपणे एकत्रित येत आहेत आणि त्या एकत्रित येण्यातून पुन्हा भविष्यात काही गोष्टी घडतील का हा सगळा पुढचा चर्चेचा भाग आहे. पण किमान एक बरं झालं की जेव्हा महाराष्ट्राच्या हिताचा मराठीचा मुद्दा आहे त्यावेळी या दोन भावांचे दोन मोर्चे दोन दिशेला दिसणं हे काही बरं दिसलं नसतं आणि त्या दृष्टीनं ही एक पहिली गोष्ट जी आहे ती घडलेली आहे. आता याच्यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळी हे दोन भाऊ एकत्रितपणे मोर्चा काढतायत तेव्हा त्या मोर्चाचा परिणाम सरकारवरती काय होणार आणि खरोखर या मोर्चानंतर पूर्णपणे सरकार मागं घेणार का, माघार घेणार का? कारण आत्ता जी सरकारची भूमिका दिसतीये, म्हणजे कालपासून अचानकपणे हे सुरू झालेलं आहे की सरकार म्हणतंय आम्ही पहिलीपासून हिंदी मुळामध्ये टेक्स्ट स्वरूपामध्ये शिकवणारच नाही, ती केवळ तोंडी पद्धतीनं शिकवली जाईल आणि तिसऱ्या इयत्तेपासून आम्ही हिंदी शिकवू. एक प्रकारे सरकार हळूहळू हळूहळू वेगवेगळे मार्ग वापरत आहे. पहिल्यांदा जो जी आर निघालेला होता सोळा एप्रिलला, तो असा होता की हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य असेल. त्याच्यातला अनिवार्य हा शब्द निघाला आणि नंतर सर्वसाधारणपणे हिंदी ही तिसरी भाषा असेल आणि बाकीच्या भाषांसाठी अटी आणि शर्ती असा सगळा सुधारित जी आर निघाला. पण त्याच्यामधून सुद्धा हिंदीच शिकवावी लागणार हे स्पष्ट होतं. आता सरकार हे सांगतंय की तोंडी आम्ही शिकवू पहिली आणि दुसरीला, त्याचे काही मार्क वगैरे पण नसतील आणि फक्त खेल खेल में हिंदी, केवळ मुलांना ओळख अशा पद्धतीची ही शिकवण असेल. पहिली गोष्ट आपल्याला ही बघावी लागेल की जर राज आणि उद्धव एकत्रित येत आहेत तर या मुद्द्यावरती पूर्णपणे माघार घेणं हे सरकारला आता परवडणार नाही, कारण हे दोघे एकत्रित आले, मराठीच्या मुद्द्यावरती भांडले आणि म्हणून सरकार बॅकफूटवरती गेलं. हा जर संदेश गेला तर तो एक प्रकारे सरकारसाठी पराभव असेल आणि या दोन बंधूंच्या एकत्रित येण्याला एक मोठं क्रेडिट मिळवून देणारा असेल. म्हणून आता पहिली गोष्ट तर उत्सुकतेची ही असेल की जर या दोघांचा एकत्रित मोर्चा निघतोय तर या मोर्चानंतर सरकार किती आणि कसं माघार जाणार. दुसरी गोष्ट याच्यामधली ही आहे की कालपासून आपल्याला जे दिसत होतं की या संपूर्ण मुद्द्यावरती सरकारचं जे कम्युनिकेशन आहे ते या दोन बंधूंमध्ये उद्धव ठाकरेंच्या पेक्षा राज ठाकरेंसोबत अधिक आहे. राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची बांद्रामध्ये ताज लँड्स एंडला भेट होते. त्या भेटीच्या नंतर हा जी आर निघतो सुधारित, मग त्याच्यानंतर राज ठाकरेंची पत्रकार परिषद होते. त्या पत्रकार परिषदेमध्ये ते या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीबद्दल कुठलाही उल्लेख करत नाहीत. आणि जेव्हा सरकार असं ठरवतंय की या मुद्द्यावरती आपण सगळ्या घटकांशी चर्चा करू, तेव्हा शालेय शिक्षण मंत्री पहिल्यांदा कुणाला भेटायला पोहोचतात तर ते राज ठाकरेंना. राज ठाकरेंचा आत्ता या क्षणाला एकही आमदार विधानसभेमध्ये नाहीये. विधानसभेचं अधिवेशन पुढच्या चार पाच दिवसामध्ये तीस तारखेला सुरू होतंय. अशा वेळी खरं तर सर्वाधिक आमदार असलेल्या पक्षाला शालेय शिक्षण मंत्र्यांनी भेटायला पाहिजे, पण त्याच्याऐवजी ते कोणाकडे गेले तर ते राज ठाकरेंच्याकडे गेले. म्हणजे एक प्रकारे सरकारी वर्तुळातून या संपूर्ण मुद्द्यावरती राज ठाकरेंना या संपूर्ण मुद्द्यामध्ये अधिक महत्त्व दिलं जातंय, उद्धव ठाकरेंना दुर्लक्षित केलं जातंय. आणि अशा वेळी हे दोन बंधू जेव्हा एकत्रित येत आहेत त्यावेळी त्यांच्या एकत्रित येण्यामधून मराठीचा मुद्दा जो आहे जो आहे तो पूर्णपणे कसा मार्गी लागतो हे आता बघितलं पाहिजे. कारण एक गोष्ट ह्याच्यामधनं ही पण आपण लक्षात घेतली पाहिजे की केवळ दोन बंधू एकत्रित येत आहेत, दोघांचा एकत्रित मोर्चा निघतोय, ही गोष्ट याच्यातली महत्त्वाची नाहीये. महत्त्वाची गोष्ट ही पण आहे की या हिंदीच्या सक्तीचं नेमकं काय होतंय पुढे, तिसऱ्या भाषेच्या सक्तीचं नेमकं पुढं काय होतंय, सरकार त्याच्यामध्ये अजून काही नवीन चालबाजी करत तर नाहीये ना, नाहीतर आपण केवळ हे दोन बंधू एकत्रित दिसले, यांचा एकत्रितपणे मोर्चा निघाला या एका गोष्टीवरती आपण समाधानी होऊ आणि मुळात मूळ जो मुद्दा आहे तो याच्यामध्ये डायल्यूट होऊ नये, ही याच्यातली पहिली गोष्ट आहे. आता साहजिक आहे की इतक्या वर्षानंतर हे दोघं एकत्रित दिसत आहेत, त्यामुळं बऱ्याच लोकांना धडकी पण भरली असेल. महाराष्ट्रामध्ये अनेकांच्या मनामध्ये आता आपलं पुढं नेमकं काय होणार याचे सुद्धा प्रश्न निर्माण झाले असतील, कारण तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे भाजपच्या वर्तुळातनं पहिली प्रतिक्रिया काय येते आहे, तर पहिली प्रतिक्रिया ही आहे की मुळात गमावलेली राजकीय स्पेस मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, यांना मराठी भाषेचं काहीच देणं घेणं नाही हे प्रखर वास्तव आहे. केशव उपाध्ये भाजपचे प्रवक्ते आहेत, त्यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला वाचून दाखवतो. जो मुद्दाच नाहीये त्यावर मोर्चा किती हास्यास्पद, जनतेच्या लक्षात येणार नाही का? महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाहीच, तरी साफसाफ म्हणत भुई धोपटण्याचं काम सुरू आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना माशेलकर समितीचा अहवाल का स्वीकारला, त्याचं उत्तर मोर्चा काढण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी द्यायला हवं. याच माशेलकर समितीनं त्रिभाषा सूत्राचा आणि हिंदीचा आग्रह धरलेला होता. महापालिकेच्या मराठी शाळा इंग्रजी करण्याचा घाट आदित्य ठाकरे यांनी घातला होता. त्यावेळी मराठी प्रेम कुठं गेलेलं होतं? म्हणजे भाजपच्या वर्तुळातनं ज्या क्षणी हे लोक एकत्रित येत आहेत हे दिसतंय, त्यावेळी हे असे प्रश्न उपस्थित केले जाऊ लागलेत आणि हे होणार. ज्यावेळी हे दोघे एकत्रित येत आहेत, मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित येत आहेत, तेव्हा त्यांच्या एकत्रित येण्यापाठीमागं कसा सोयीस्करपणे हित म्हणजे स्वार्थीपणा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न भाजप आणि इतर पक्ष नक्कीच करणार आणि त्या दृष्टीने ही सुरुवात जी आहे ती आपल्याला दिसते आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुद्द्यावरती ते एकत्रित येत आहेत त्या मुद्द्यावरती सर्वाधिक कोंडी कोणाची होणार आहे, तर ती एकनाथ शिंदेंची होणार आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंचा विचार, त्यांचा वारसा पुढे घेऊन आपण चाललेलो आहोत असं एकनाथ शिंदे सातत्यानं सांगतायत. आपली शिवसेना खरी शिवसेना आहे हे सांगायचा ते प्रयत्न करतात आणि अशा वेळी त्यांच्याच पक्षाचे मंत्री जेव्हा शालेय शिक्षण खात्याचा पदभार सांभाळतायत तेव्हा त्यांच्या खात्यानं काढलेल्या जी आरमुळं हा सगळा वाद निर्माण झालेला आहे. एक प्रकारे या दोन बंधूंच्या एकत्रित येण्यामधून सर्वाधिक कोंडी एकनाथ शिंदेंची होणार आहे. आणि बघा तुम्ही की महायुतीमधले सुद्धा पक्ष आता हळूहळू आपली भूमिका बदलू लागलेत. अजित पवारांच्या पक्षानं अजित पवारांनी स्वतः सांगितलं की पाचवीपासून हिंदी शिकवायला हवी, पहिलीपासून हिंदीला आमचा विरोध आहे वगैरे वगैरे. त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते सयाजी शिंदे यांनी सुद्धा या संदर्भात आपली थेट भूमिका जी आहे ती या हिंदीच्या विरोधातली आहे हे जाहीर केलेलं आहे. त्यामुळं मराठीच्या बद्दल जेव्हा मराठी प्रेमाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपण मागे पडू नये याची काळजी हे सगळे पक्ष घेऊ लागलेले आहेत. पण जर दोन ठाकरे बंधू या मुद्द्यावरती एकत्रित दिसले तर साहजिक आहे की याच्यामध्ये सर्वाधिक कोंडी जी आहे ती एकनाथ शिंदेंची होईल. इतर पक्षांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार यांचं सुद्धा एक ट्विट आलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलं की मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्रित येत असतील, मराठी मनासाठी हा अत्यंत आनंददायी क्षण असेल, मराठी माणूस मराठी अस्मितेसाठी एकत्रित आल्यावर महाराष्ट्रद्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही, यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे मोर्चाच्या आधीच सरकारला नमतं घ्यावं लागेल, मोर्चाच्या आधीच नमतं घ्यावं लागेल हा मुद्दा याच्यातला महत्त्वाचा आहे. आज सत्तावीस तारीख आहे, मोर्चा पुढच्या शनिवारी निघणार आहे, ज्याच्यामध्ये अजून किमान सात दिवसांची सवलत सरकारकडे आहे आणि त्यामुळं मोर्चाच्या आधीच या मुद्द्यातली हवा काढण्याचा प्रयत्न सुद्धा सरकार नक्कीच करू शकेल की जेणेकरून या दोघांच्या एकत्रित येण्याचा जो परिणाम आहे तो दिसून नंतर आपण माघार घेतली आहे हे चित्र दिसू नये याची काळजी सरकार नक्की घेईल. त्या दृष्टीनं सुद्धा काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. आता ज्यावेळी हे दोघं एकत्रित येत आहेत, मराठी भाषेसाठी एकत्रित येत आहेत, तेव्हा त्यांच्या एकत्रित येण्यातनं पुन्हा भविष्यातली समीकरणं कशी असतील, कारण पुन्हा महानगरपालिकांच्या मोठ्या निवडणुका होत आहेत, राजकीयदृष्ट्या या निवडणुका शिवसेनेच्या अस्तित्वासाठी फार महत्त्वाच्या आहेत आणि अशा वेळी या एकत्रित येण्याचा परिणाम म्हणून भविष्यामध्ये सुद्धा ते एकत्रित दिसणार का? कारण हे दोघे एकत्रित येऊ नयेत यासाठी किती प्रयत्न चालू आहेत हे स्वतः उद्धव ठाकरेंनी वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे सांगितलेलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे कायम हे सांगतायत की जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे तेच होईल, याच्याबद्दलची थेट बातमी आम्ही देऊ असं म्हणत असताना अजूनही त्या बातमीची उत्सुकता सगळ्यांना आहे. आत्ता केवळ मराठीच्या मुद्द्यावरती हे एकत्रित येत आहेत ही बातमी आपल्याला मिळाली आहे, पण भविष्यामध्ये हे दोन पक्ष राजकीयदृष्ट्या एकत्रित असतील का, एकत्रितपणे काही निवडणुका लढणार का, याच्याबद्दल सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या भविष्यामध्ये होतील. आत्ता फक्त एक कम्युनिकेशन ओपन झालेलं आहे. कारण एक बघा, म्हणजे आज राज ठाकरेंच्या एकत्रित येण्याबद्दल राज आणि उद्धव, संजय राऊतांनी जे म्हटलेलं आहे ते पहिलं जाहीर स्टेटमेंट आहे की ज्या स्टेटमेंटमध्ये दोघांमध्ये जे कम्युनिकेशन झालेलं आहे त्या कम्युनिकेशनबद्दल थेटपणे माहिती दिली गेलेली आहे.
म्हणजे राज ठाकरेंनी आपल्याला फोन केला हे संजय राऊतांनी जाहीरपणे सांगणं, त्या फोनमध्ये मोर्चा एकच असावा हे राज ठाकरेंनी म्हणणं, त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंचं म्हणणं काय आहे हे राज संजय राऊतांनी जाहीरपणे सांगणं, हे जाहीर कम्युनिकेशन अशा पद्धतीनं दोघांमध्ये सुरू झालेलं आहे याचं हे पहिलं लक्षण आहे आणि त्या दृष्टीनं ही घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता ज्यावेळी मराठीचा मुद्दा इतका तापलेला आहे त्यावेळी या दोन भावांच्या एकत्रित येण्यामुळं, म्हणजे जर हे एकत्रित आले नसते तर साहजिकपणे हा प्रश्न उपस्थित केला गेला असता की जर तुम्ही एकत्रित येण्याबद्दल तुमच्या मनोमिलनाची चर्चा करता आहात तर अशा वेळी दोन तुमचे मोर्चे वेगवेगळे का निघतात. आपण काल आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केलेला होता की जर तुमचा मुद्दा एकच आहे, भूमिका समान आहेत, तर दोन वेगवेगळे मोर्चे का निघतात. आणि काल ज्या क्षणी जी घडामोड घडली त्याचं ॲनालिसिस करण्यासाठी आपण तो मुद्दा घेतलेला होता, कारण त्यावेळी तेच दिसत होतं, दोघांमधलं हे कम्युनिकेशन कुठेतरी कमी पडतंय का हे दिसत होतं आणि म्हणून या मुद्द्यावरती आपण ती भूमिका घेतलेली होती. आता संजय राऊतांनी आज सकाळी हे जाहीर केलेलं आहे आणि जाहीर करताना त्यांनी मी जसं म्हटलं की दोन भाषेमध्ये दोन ट्विट केले आणि देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा या दोन व्यक्तींना त्यांनी त्याच्यामध्ये टॅग केलेलं होतं. आता त्या मोर्चामध्ये पाच जुलै ही आता ऐतिहासिक तारीख असेल महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं जी चर्चा होती की हे दोन भाऊ नेमके कधी येणार, जसं ते करण अर्जुन चित्रपटामध्ये मेरे करण अर्जुन आएंगे असं ज्या पद्धतीने म्हटलं जात होतं, तशीच संपूर्ण राजकीय वर्तुळामधली जी एक राजकीय फॅन्टसी होती की हे दोन भाऊ कधी एकत्रित दिसणार, ती आता शेवटी पाच जुलैला पूर्ण होतीये. राजकीय झेंडे नसतील, राजकीय अजेंडा नसेल, अशा एका मोर्चामध्ये ज्याच्यामध्ये मराठीचा मोर्चा मुद्दा असेल त्या मोर्चामध्ये हे दोन भाऊ एकत्रितपणे दिसतायत. ही पहिली सुरुवात आहे. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं त्याच्यानंतर त्यावेळी ते दोघे एकत्रित दिसलेले होते. जेव्हा मध्यंतरी उद्धव ठाकरे आजारी होते तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा राज ठाकरे एकत्रित आलेले होते. राज ठाकरेंनी स्वतः गाडी ड्राईव्ह केलेली होती त्यावेळी. या सगळ्या गोष्टी मध्ये मध्ये घडलेल्या होत्या. आत्तामध्ये एका लग्नामध्ये सुद्धा दोन भाऊ एकत्रित दिसलेले होते. पण हे असं खाजगी कार्यक्रमांमध्ये एकत्रित येणं आणि आता जाहीरपणे एकत्रित येणं, दोघांसाठी मुद्दा पण अगदी समर्पक मिळालेला आहे. हा मराठीचा मुद्दा आहे. ज्या अस्मितेच्या मुद्द्यावरून शिवसेनेची स्थापना झालेली होती त्याच अस्मितेचा मुद्दा अनायसे तुम्हाला मिळालेला आहे. खरोखर त्याच्यामध्ये पुढे जाऊन नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल, कारण बऱ्याच लोकांना यांचं एकत्रित येणं खटकेल. हे दोघं एकत्रित येऊ नयेत यासाठी भरपूर प्रयत्न केले जातील, विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं, कारण त्यांच्यासाठी बी एम सी निवडणुकीमध्ये हे दोन भाऊ एकत्रित नसणे ही फार गरज आहे. एकनाथ शिंदे वारंवार हा प्रयत्न करतायत, राज ठाकरेंची आणि आपली युती व्हावी यासाठी गाठीभेटी त्यांच्या पण चालू आहेत. उदय सामंत सातत्यानं राज ठाकरेंच्या संपर्कात आहेत, ते त्यांना जाऊन भेटले पण होते आणि आत्ता सुद्धा दादा भुसे जाऊन पहिल्यांदा राज ठाकरे भेटतायत. याचा अर्थ या सगळ्या मुद्द्यावरती आम्ही तुम्हाला क्रेडिट द्यायला पण तयार आहोत, ही पण एक भूमिका कुठेतरी एकनाथ शिंदेच्या वतीनं दिसते आहे. पण जर या मुद्द्यावरती ठाकरे बंधू एकत्रित आले तर मी जसं मगाशी म्हटलं की त्या एकत्रित येण्याचा मोठा परिणाम नेमका काय दिसतोय, सरकारची माघार किती मोठी होतीये हे पण आपल्याला बघावं लागेल. आणि ज्यावेळी महाराष्ट्रातले दोन पक्ष फुटलेले आहेत, शिवसेनेची दोन शकलं झालेली आहेत, राष्ट्रवादीची दोन शकलं झालेली आहेत, त्यावेळी हे दोन बंधू पुन्हा एकत्रित येण्यामुळं दोघांचीही ती तितकीच राजकीय गरज आहे. कारण उद्धव ठाकरेंनी बऱ्याच गोष्टी गेल्या काही काळामध्ये गमावलेल्या आहेत, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न बी एम सी निवडणुकीच्या निमित्तानं असणार आहे. राज ठाकरेंना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की केवळ आपला सातत्यानं वापर केला जातो वेगवेगळ्या पक्षांकडनं, वेगवेगळ्या आघाड्यांकडनं, पण आपली अशी एक ठोस भूमिका, आपली अशी एक ठोस बाजू कधी दिसणार? आणि त्या दृष्टीनं जर ते एकत्रित येणार असतील तर त्यांचं एकत्रित येणं कसं असेल, कशा पद्धतीनं त्यांच्या सत्तांचं वाटप असेल, हे आपण उद्या जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल त्याच्याबद्दल त्याबद्दलही नक्कीच बोलावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? या एकत्रित येण्यामुळं सरकार पूर्णपणे बॅकफूटवरती दिसेल का? आणि राज आणि उद्धव एकत्रित येण्याचा सर्वाधिक धोका, सर्वाधिक भीती कुणाच्या मनामध्ये असेल? तुमची उत्तरं आत्ता कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळं हे चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवून स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग अधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यात तुमची ती छोटीशी मदत असेल, त्यामुळे ती नम्र विनंती. तुर्तास आपण इथं थांबूयात या लाईव्हमध्ये आणि आपण आशा करूयात की या संदर्भात जे काही वेगवेगळ्या घडामोडी घडतायत त्याच्या संदर्भातलं एक सखोल विश्लेषण जे आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला सातत्यानं मांडत राहू. धन्यवाद.